नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून अतिशय दुःखद घटना समोर आलेली असून एका 70 वर्षीय ज्येष्ठ अभिनेत्याने नुकताच या जगाचा निरोप घेतल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते अभिनेते व काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ज्येष्ठ अभिनेते राजू उर्फ raju patwardhan यांचे दुःखद निधन झालेले आहे. आमची बटाट्याची चाळ, एकच प्याला, सौजन्याची ऐशी तैशी अशा अनेक नाटकातून त्यांनी अभिनयाने रंगभूमी गाजवली होती. अनेक टीव्ही मालिका, थ्री इडियट्स, व्हेंटिलेटर अशा लोकप्रिय चित्रपटातून त्यांनी अभिनय केला. मात्र गेल्या काही वर्षापासून आर्थिक संकटाचा सामना ते करत होते. 3 वर्षापूर्वी त्यांचा एक पाय मांडीपासून कापण्यात आला होता. त्यानंतर त्यांचा उजवा हातही अर्धांगवायूच्या झटक्याने निकामी झाला. गेले काही दिवस त्यांची प्रकृती चिंताजनक होती. raju patwardhan हे अविवाहित होते, त्यामुळे त्यांच्या मदतीसाठी काही सद्गृहस्थ पुढे आले. raju patwardhan हे गेले काही वर्ष डोंबिवली येथील भरारी विकलांग संस्थेत राहत होते. त्यांच्या पश्चात त्यांना एक भाऊ देखील आहे. ठाण्यातील नाट्य परिषदेचे ते सक्रिय कार्यकर्ते होते. काही दिवसापूर्वी अस्वस्थ जाणवू लागल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले, पण उपचार सुरू असतानाच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेते raju patwardhan यांच्या अशा अचानक जाण्याने कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते raju patwardhan यांना भावपूर्ण श्रद्धांजली.